आज ना ही लाल भोपळ्याची अगदी साधी सोपी आणि मुख्य म्हणजे झटपट होणारी भाजी करूयात. हां, त्यासाठी ना इथे मी कांदा आणि कोथिंबीर अगदी बारीक चिरून घेतली आहे, खवलेला ओला नारळ घेतला आहे आणि या मिरच्या अशा उभ्या काप करून घेतलेल्या आहेत आणि तसेच काही कढीपत्त्याची पानं घेतली आहेत. हा लाल भोपळा बाजारातून आणल्यावर त्याचा गाभा काढायचा आहे आणि सालही काढून घ्यायचे व त्याचे हे असे काप करून घ्यायचे. नमस्कार, मी Shraddha स्वागत करते तुम्हा सर्वांचं Shraddha's recipesमध्ये. कढईमध्ये पळीभर तेल गरम करून घेतले, त्यामध्ये घालायची मोहरी. मोहरी छान तडतडली की लगेचच घालायची मिरची आणि कढीपत्ता, हिंग घालायचा आहे आणि लगेचच बारीक चिरलेला कांदाही घालायचा आहे. सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या भाजीसाठी आपल्याला कांदा फार लाल करायची गरज नाही आहे, हलका गुलाबी रंगावर कांदा फक्त परतून घ्यायचा आहे. मंद आचेवर कांदा सतत हलवत हलवत छान परतून घ्यायचा आहे. अगदी मिनिटभरातच कांदा छान मऊ झाला आहे आणि त्याचा रंगही हलकासा पालटला आहे. हळद घालायची. लाल भोपळ्याला स्वतःचा असा छान पिवळा रंग असतो, त्यामुळे हळद ही बेतानेच घालायची. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता कांदा छान परतला गेला आहे. आता लगेचच हे लाल भोपळ्याचे काप घालूयात. हे बघा, ह्या लाल भोपळ्याच्या फोडींना पाण्याचा अजिबात अंशही नाही आहे, कारण मी जेव्हा लाल भोपळा बाजारातून आणला ना तेव्हा त्याचा गाभा काढून साल काढून मग तो स्वच्छ धुवून मग चिरून घेतला होता. जर आपण चिरून लाल भोपळा धुवून घेतला तर त्यामध्ये बऱ्यापैकी पाणी राहतं आणि मग भाजीला बरंच पाणी सुटतं आणि मग अशी ही भाजी पचपचीत लागते. या लाल भोपळ्याच्या फोडी फोडणीमध्ये छान परतून घ्यायचे. चवीप्रमाणे मीठ घालायचे, किंचित साखर घालायचे. लाल भोपळा हा चवीला थोडासा गोडूस असतो, पण आमच्याकडे 4 दाणे साखरेची पेरलेली ही अशी भाजी आवडते, त्यामुळे मी इथे साखर घातली आहे. पण जर नसेल आवडत तर नाही घातली तरी काहीच हरकत नाही. सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता झाकण ठेवायचे आणि झाकणावर थोडंसं पाणी घालायचं आहे. ही भाजी सुकी असल्यामुळे झाकणावर पाणी ठेवून वाफेवर भाजी शिजवून घ्यायची. साधारण 5-1 मिनिटाची वाफ पुरेशी होते. आता ना साधारण 4-5 मिनिटं झालेली आहेत. मी झाकण काढते. झाकण काढताना अगदी अलगद काढायचे, झाकणावरचं पाणी भाजीमध्ये पडायला नको.
सगळी भाजी हलक्या हाताने छान मिक्स करून घ्यायची. लाल भोपळ्याच्या फोडी मोडायला नको याची काळजी घ्यायची. थोडीशी कोथिंबीर घालायची. पुन्हा सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. या प्रकारे शिजताना कोथिंबीर घातली ना की त्या कोथिंबीरीचा स्वाद त्या पदार्थाला पूर्णपणे लागतो. आता पुन्हा झाकण ठेवायचं आहे आणि फक्त मिनिटभराची वाफ काढायची आहे. साधारण मिनिटभराने मी झाकण काढते. सगळी भाजी छान मिक्स करून घ्यायची आहे. हे बघा, भाजीला अजिबात पाणी सुटलेलं नाही. मी दाखवते हा तुम्हाला लाल भोपळा कसा शिजला आहे ते. अगदी मऊ नाही शिजवला आहे, पण बोटचेपे झाला की पुरेसा होतो. हां, पण आपल्या घरात जर ज्येष्ठ मंडळी असतील तर मात्र आणखी एखादी वाफ लागू शकते. आता खवलेला ओला नारळ घालूयात. कोथिंबीरही घालायची. खोबरं कोथिंबीर पेरल्यावर भाजी बघा किती सुरेख दिसते. पुन्हा सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने मिक्स करायची भाजी, म्हणजे लाल भोपळ्याच्या फोडी मोडणार नाहीत.
आता भाजी आपली तयार झाली आहे. गॅस बंद करायचा आहे.
अगदी झटपट होणारी ही लाल भोपळ्याची भाजी पानात वाढायला तयार आहे. कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? आवडली असेल तर तुमचे अभिप्राय मला जरूर कळवा. धन्यवाद.